राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो आहे दिल्लीला. सकाळी सकाळी लवकर उठून आवरून रेडी होऊन आम्ही निघालो आहे दिल्लीसाठी. एक बॅग वगैरे घेऊन चला. हेमंत त्यांचं आवरलं,
कॅमेरा व्यवस्थित पकडा.
हेमंत त्यांचं आवरलं.
आवरले.
चलो
हे म्हणजे शूजच आपल्याकडे.
रूम मागं बघू नका कारण लय पसारा चालून चाललाय. आम्ही आवरून पण नाही चाललोय. ते काढ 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 काढ. समोर आमची कॅब येऊन उभी आहे. हे आमचं हॉटेल होतं, हॉटेल प्राईड. आता इथून आम्हाला बस स्टँडपर्यंत जायसाठीची कॅब आहे. घाटाला बाय बाय करून चाललोय आम्ही. बस येऊन उभी आहे, एकदम राईट टाइमला येऊन पोहोचलोय आम्ही. देहरादूनवरून दिल्लीला जाणारी बस आहे आमची निओची 9620. हा इलेक्ट्रिक आहे. हे आपलं ते नेट सपोर्टर घे. आम्ही कॅबला बाय बाय करून आता बसमध्ये बसणार आहे. मित्रांनो, बसमध्ये बसलेलो आहे आता. थोड्याच वेळात म्हणजे 12 वाजता आम्ही दिल्लीला पोहोचलो. ही इलेक्ट्रिक बस आहे आणि मस्त सीटर बस केलेली आहे आम्ही सकाळी सकाळी.
छान वाटते बस बर का.
छान आहे ना?
मागच्या दोन बसमध्ये कशाचा नाही, मला कधी बसमध्ये त्रास होत नाही, मला त्या बसमध्ये त्रास झाला.
तुला कशाचा बी त्रास होईल, त्यांच्यापेक्षा जास्त लक्झरी बस नव्हत्या कोणत्याच. हो ना. आम्ही पोहोचलोय ISBT bus stand वरती, जे आहे महाराणा प्रताप बस स्टँड. तिथं तुम्ही इथून म्हणजे नॉर्थला दिल्लीपासून पुढे जाण्यासाठी जेवढा पण बस आहे त्या इथूनच जातो. आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. दुपारचे 12 वाजले. आता जाऊन बुकिंग करायची आहे हॉटेलची आणि त्याच्यानंतर मग दिल्ली फिरायचं. उद्या सकाळी फ्लाईट आहे. बुकिंग केली आहे. न्यू दिल्ली मेट्रो स्टेशन पाशीच आहे. तिथून जवळ सगळ्या प्लेसेस फिरायला पण आहे आणि आम्हाला उद्या सकाळी एअरपोर्टला जाण्यासाठी तिथूनच जावं लागेल. त्याच्यामुळे आम्ही तिथं बुकिंग केली. आणि आता आम्ही चाललोय ISBT metro स्टेशनवरून चवरी बाजार, चावडी बाजार आहे त्याचं खरं हिंदीतलं नाव, पण इंग्लिशमध्ये चवेरी बाजार आहे. तिथून आमचं हॉटेल जवळच आहे, नियर बायच आहे. त्याच्यामुळे आम्ही येल्लो लाईननी चवेरी बाजारला चाललो. <laughs> पुढं पाय पुढं पाय पुढं पाय. दिल्ली मेट्रो स्टेशन ISBTचं स्टेशन आहे. ही येल्लो लाईन आहे. आली आमची गाडी. गर्दी पा किती. चावडी बाजारला उतरलेलो आहे आम्ही आणि आता बाहेर जाऊन आम्हाला जायचंय हॉटेलमध्ये. चेक इन करून मग आम्ही फिरायला येऊ. मग झालं का आवाज बघा. 4-5 स्टेशन नाही का अंडरग्राऊंड आहे, त्याच्यामुळे आम्हाला लय वर जावं लागत नाही सगळ्या शिड्या चढून. एलिव्हेटर असल्यामुळे बरं आहे.
ही आमची रूम, आजची लास्ट रूम आमची बुक केलेली, कारण उद्या सकाळी आम्ही जाणार आहे घरी. कनॉट प्लेस आमची रूम जी आहे, आमची जी रूम जी आहे ना ती कनॉट प्लेस पासून जवळच आहे. म्हणजे या रस्त्याच्या थोडीमध्ये गेलं का आमची रूम घेतली आहे. आणि आता आम्ही चाललोय इंडिया गेटला फिरायला. आयकॉनिक कनॉट प्लेस, तुम्ही प्रत्येक पिक्चर मध्ये असे स्ट्रक्चर पाहिलं असेल. एडिट करायचं त्याला. हे जे तुम्हाला इकडे घरं दिसत आहे ना, हे सगळे खासदारांचे घर आहे, म्हणजे प्रत्येक खासदाराला दिलेले घर आहे. बघा, हे आमचं महाराष्ट्र सदन आपलं या सगळ्यात मोठं आहे. आता आम्ही पोहोचलोय इंडिया गेटला. समोर इंडिया गेट आहे, इथपर्यंतच ऑटो येतो, त्याच्यामुळे आम्ही इथंच थांबलोय. आता इथं मस्त इंडिया गेटचा परिसर फिरू, त्याच्यानंतर महाराष्ट्र सदनला भेट द्यायला जाणार आहे भाऊ. समोर इंडिया गेट, समोर आहे सुभाषचंद्र बोस यांची स्टॅच्यू आहे समोर, आणि त्यांच्या एक्झॅक्ट समोर आहे इंडिया गेट. माझ्या पाठीमागच आहे इंडिया गेट आणि हे ब्रिटिश गव्हर्नमेंटने बनवलं होतं. इंडियातले जे लोक त्यांच्यासाठी वॉर लढले होते त्यांच्यासाठी बनवलं होतं त्यांनी. जे शहीद झाले वॉरमध्ये त्यांचे नावं लिहिलेले. मग त्यांच्या समोर, ज्याच्या समोरच आहे आपलं इंडियाचं वॉर मेमोरियल, जे आपले कारगिल वॉर, जे पण वॉर झाले इंडियन गव्हर्नमेंटसाठीच्या, त्यांच्यामध्ये जे शहीद झाले लोक आहे, जे सैनिक आहे, त्यांचे नाव लिहिलेले वॉर मेमोरियलवर पुढं. याच्यासोबतच इन्स्पायर्ड आहे ते. आता आम्ही इंडिया गेटच्या अंडरपास वरून चाललोय, रस्ता क्रॉस करून तिकडे राष्ट्रपती भवन बघायला जायचंय. इथे एक फोटोग्राफर आहे, तो आम्हाला फोटो काढून देणार आहे 10 रुपये कॉपीमध्ये, म्हणून आम्ही एक चांगल्या क्वालिटीचा फोटो काढून घेतो त्याच्याकडून. आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रपती भवन सध्या ओपन आहे, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही मध्ये पण जाऊ शकता. आम्ही ते पण बघून येतो. सगळं लाल दगडातच बनवलेलं आहे हे ब्रिज पण, त्याला बाहेर लाल दगड लावलेले आहे सगळ्या बाजूने. मस्त आहे भाई स्ट्रक्चर, मला लय आवडलं. असं मोकळं मोकळं आहे, कंट्रोल्ड आहे, गाड्या बिड्या यायला अलाउड नाही, फक्त लोकायला पायी पायी यायलाच अलाउड आहे. त्याच्यामुळे मोकळं सुट, स्वच्छता पण खूप आहे. हा, आता काय सेंट्रल गव्हर्नमेंट आहे म्हटल्यावर एवढं तर पाहिजेच पाहिजे, नॅशनल कॅपिटल आहे.
फोटो काढायला घेऊन आले हे भाऊ. त्यांचं म्हणणं असं होतं का तिथून इंडिया गेट जे आहे हे व्यवस्थित येत नाही, म्हणून मग ते आम्हाला त्यांच्या प्रीमियम लोकेशनवरती घेऊन आले कॅमेऱ्यामध्ये. आपण बघूया कसा दिसतोय तो फोटो. दिखाव.
वंश.
हे बघा, इथनं असं असं लोकेशन दिसते, ज्याने काय होणार आहे, इंडिया गेट आणि ते सगळं व्यवस्थित कॅमेऱ्यात दिसतं असं त्यांचं म्हणणं आहे. आपण बघू ते किती खरं खोटं बोलतात. दिखाओ, अरे हमारे ब्लॉग में तो दिखाओ.
दिख रहा है.
वा, भारी दिसते रे.
दिखा.
अभी वो पीछे वाला और क्लियर होगा क्या?
त्या दिवशी आपण हुशार ठरलो, आज त्यांनी आपल्याला आधी फोटो काढायला लावले.
मग आपण हुशारच आहे.
आपण हुशार.
आम्ही सांगितलं भाऊ दोनच घ्यायचे, बस झाली. <laughs> 10 रुपये कॉपी तरी आम्ही म्हणलं भाऊ दोनच बस झाले, तू नको सांगू आम्हाला बस.
मॅडम पुढे, सर माग.
यांची चालू झाले पोज आता सेंचुरी पर्यंत हटती नाही म्हणलं मिनिमम. मस्त फोटो काढून झालेले DSLR मध्ये 8 फोटो काढले, दोघांची मिळून 8 काढले. हा, मला एक गोष्ट सांग, टोटल किती फोटो काढले आपण?
टोटल 18 फोटो काढले.
हा 18 काढले, माझे 3, आमच्या दोघांचे किती झाले? आमच्या दोघांचे 2.
तुमच्या दोघांचे 4, 8.
नाही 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 8, माझे 3, ह्याचे आपल्या दोघांचे 3, 4 आणि 3 7,
हिचे नाही, दोघांचे.
हा,
18 मधून 7 गेले, किती राहिले? 11.
18 कुठं फोटो होते?
चल पूर्ण 18 फोटो माझ्या व्यवस्थित आलेले.
11, 11, 11 आहे, 11.
हा खोटारड्या.
आईला का
हो, तुम्हाला पोच सांगू का?
हा इथं मस्त चाट खाल्लं, थोडस भूक लागली होती लई. आता रिक्षा करून चाललोय आम्ही राष्ट्रपती भवन, ओल्ड पार्लमेंट, न्यू पार्लमेंट, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट आणि परत वॉर मेमोरियलला. वॉर मेमोरियलला सोडणार आहे. 3 जण चालला होता त्या ऑटोमध्ये, पण मी यांच्या म्हणण्यानुसार मी नियम तोडतोय, मी काही नाही करतो. हे म्हणले बस आम्ही बसतो. हे बघा, हे सगळे खासदारांचे घर आहे, किती पॉश ठिकाणी राहत्या. हे समोर आहे एअरफोर्सचं हेडक्वार्टर, समोर आहे राष्ट्रपती भवन, हा बघा हे, आणि याच्या समोर हे जुनं पार्लमेंट, त्याच्या शेजारी आहे नवीन पार्लमेंट. मध्ये जायला एंट्री नाही, बाहेरूनच पाहून घ्या. इथं मध्ये एंट्री अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही मध्ये नाही गेलो.
आमचं फोटो राहिले रे.
पण इथं जे BSF चे जवान होते ते कोल्हापूरचे होते, त्यांनी आमची मराठी ऐकली, आम्हाला मध्ये जाऊ दिलं. माझा फोटो निघाला, मग तिकडून कॉन्वॉय आला एक, त्यांनी बाहेर काढून दिला आम्हाला परत.
10 मिनिटं बोललो आम्ही त्यांच्याशी, झाला भारी वाटलं.
हा 10-15 मिनिटं बोललो त्यांचे. इकडे सगळे मंत्र्यांचे घर आहे, हे जस्टिस सुप्रीम कोर्टच्या जजचे घर आहे इकडं, आणि या साईडला मंत्र्यांचे घर आहे.
अरे संध्याकाळी फिरायला आले बाहेर.
भेटतच नाही.
हा, आता आम्ही आलोय UPSC ला, म्हणजे UPSCचं जे हेडक्वार्टर ना, जिथं सगळे इंटरव्ह्यूज वगैरे होत्या, ढोलपूर हाऊस म्हणतात त्याला. आता सध्या इंटरव्ह्यू चालू असतील या वर्षीच्या पोरांचे, त्याच्यामुळे ते पोरं उभे तिथं. तिथं पोरगा देऊन इंटरव्ह्यू देऊन आला असेल बहुतेक. आम्ही फोटो काढतो.
या वर्षी चालू
हे बाई वॉल आहे, प्रत्येक आहे झालेल्याच्या पाठीमागे इथं त्याचा फोटो काढला असेल. मी तर काय झालो नाही, पण फोटो तर काढून घेतो. इथं कधी यायचा काय म्हणजे दुसऱ्या मार्गाने येत होतो, पण आज टुरिस्ट म्हणून यावं लागलंय. आता आम्ही आलोय सुप्रीम कोर्टला. सुप्रीम कोर्टच्या बाहेर गेटवर उभं राहून फोटो काढायचा आहे. पोलीस काढून देतील का नाही काय माहित नाही, मध्ये जाऊन देतील का ते पण माहित नाही.
जाऊ ना मधी, मग जाऊ ना, जाऊन देतील ना त्या याच्याला जाऊ द्या अर्धा
बघू चला, ट्राय करून बघू. चल, सुप्रीम कोर्ट लॉयर्स बाहेर येत आहे. ॲटलिस्ट कोर्टामध्ये तरी पब्लिकला जायला अलाउड आहे, बाकी सगळ्या हाऊसेसमध्ये तर अलाउडच नाही. सुप्रीम कोर्ट, इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लावलेला आहे. समोर सुप्रीम कोर्टामध्ये प्रोसिडिंग चालू असतील आता. सुप्रीम कोर्टच्या प्रिमाइसमध्ये जाऊन आलो भाऊ, चांगलं वाटलं. म्हणजे ही अशी जागा आहे, भारतातला प्रत्येक लॉ इथं डिफाईन झालाय, प्रत्येक होणारी गोष्ट नियमित, म्हणजे इथं गव्हर्नमेंटवर कंट्रोल आहे. जरी लोक म्हणत असले, मीडियामध्ये म्हणत असले हे गव्हर्नमेंट मॅनिप्युलेट करून घेते, एवढं मॅनिप्युलेट नाही करू शकत कोणीच कोणाला.
इथं राहत होतो बाळ्या.
असं आहे. भारी वाटलं मध्ये जाऊन. सुप्रीम कोर्ट पाहिल्यानंतर आता आम्ही चाललोय वॉर मेमोरियल बघायला. सुरुवातीला आम्ही त्या साईडने एंट्री केली होती, महाराष्ट्र सदनच्या साईडने. आता आम्ही सुप्रीम कोर्टच्या साईडने एंट्री केली आहे. वॉर मेमोरियल बघून तसंच बाहेर जाऊन महाराष्ट्र सदन बघून मग आम्ही जाणार आहे सरोजनीला, सरोजनी नगरला जाणार आहे. हे राष्ट्रीय वॉर मेमोरियल. आतापर्यंत भारताचे जेवढे पण युद्ध झाले त्याच्यामध्ये शहीद झालेल्या सर्व सैनिकांचे इथं नावं लिहिलेले. चांगलं ट्रिब्यूट आहे त्यांच्यासाठी, ॲटलिस्ट त्यांचं रेकॉर्ड तरी आहे. आणि प्रत्येक लोक इथे येऊन बघून जातात की त्यांनी किती सॅक्रिफाईस केलं आहे हे वॉर मेमोरियल.
तो खरा आहे, तो ड्युटी त्याची, ड्युटीनुसार ते उभे पाहिजे ना, किती शिस्तीत उभा आहे. नाही तर आपण
2 मिनिटं उभं नाही राहू शकत आपण.
तर ही जी धून वाजली ना, ती धून वाजणं म्हणजे त्यांची ड्युटी चेंज व्हायचं साईन आहे. तर कायम एक सैनिक उभे राहत्या रिस्पेक्ट पे करण्यासाठी. इथं फुलं ठेवलेले, त्यांचे नातेवाईक वगैरे कोणीतरी आला असेल श्रद्धांजली म्हणून फुलं ठेवून गेलेले.
राजपूत.
इथं पण आहे, हे बघा इथं पण आहे.
2016 मध्ये एवढे 17 कुठे गेलं 18 नाहीच आहे वाटतं.
2019 ते मागे गेले. हे सालानुसार लावलेले आहे, कोणाचे किती जवान शहीद झालेले
हजारांना विचारलं तर त्यांचं म्हणणं आहे की ज्या दिवशी हे शहीद झाले तर हे प्रत्येक दिवशी सकाळी जे फौजी लोक आहे ते फौजी लोक रेकॉर्डनुसार त्यांना काय करत्या अशी श्रद्धांजली देतात.
त्या तारखेला
म्हणजे सपोज आजच्या तारखेपासून 2
हे अशी
हा
वर्षापूर्वी 4 वर्षापूर्वी जेव्हा
श्रद्धांजली देतात. हे राम रतन कुमार आजच्या दिवशी शहीद झालेले.
वॉरमध्ये आजच्या तारखेला, ह्या
आजच्या तारखेला
आजच्या तारखेला
महिन्यात आजच्या तारखेला
3-4 वर्षापूर्वी शहीद झाले ना.
3-4 नाही, 3-4 नाही
अरे 19 इथं
या दिवशी शहीद झालेले, त्यांना आर्मी स्वतः ट्रिब्यूट देते.
पुढे लिहिलेलं आहे.
मी आधी सांगितलं, मला वाटलं ते नातेवाईकांनी ठेवलं, नातेवाईकांनी नाही ठेवलेलं ते. आजच्या दिवशी त्यांची काय म्हणतात, हा
आर्मीचे जवान स्वतः देतात आणि मग हे दुसऱ्या दिवशी हे परत उचलून घेतात. ते म्हणले आम्ही दुसऱ्या दिवशी परत उचलून घेतो.
हा हा
आम्हाला तेवढं एक दिवस
एवढा रिस्पेक्ट नाही का फक्त इंडियन आर्मी मध्येच आहे. पाकिस्तानवाले तर त्यांचे काय म्हणतात बॉडी सुद्धा क्लेम नाही करत. <laughs> मी म्हणतो द्यायला पण पाहिजे. किती लोक मेलेले राव आपल्यासाठी, आपल्याला किंमतच नाही त्याची. आकडा बघूनच म्हणजे नाही का असं नंबर सुद्धा सांगू शकत नाही, इयर नुसार लावलेले नाव.
ते इयर नुसार असे आता इथून पुढं
आणि हे इथं पुढून नाव नाही लिहिलेले, म्हणजे समजून घ्या तुम्ही नाव नाही लिहिलेले, खबर नसती लिहिले का फ्युचर मध्ये जर काही झालं तर नाव लिहायला जागा करून ठेवली आधीच. वॉर मेमोरियल बघून झालं, सर्व सरकारचा राऊंड मारला एक आणि बाहेर चाललो आता परत. हे एक्झिटचा मार्ग आहे, मस्त मेंटेन केलंय, आवडलं. 2019 मध्ये पंतप्रधानांनी त्याचं इनॉग्रेशन केलं होतं. 2019 मध्ये बांधलेलं आहे, त्याच्या आधी नव्हतं. राष्ट्रपती भवनाच्या रस्त्याला जर एवढी ट्रॅफिक जाम होऊ शकती, राष्ट्रपती भवनाच्या रस्त्याला जर एवढी ट्रॅफिक जाम होऊ शकती ना, तर तुम्ही पुण्या मुंबई ट्रॅफिक जाम होती जर रडूच नका. तुमचं इथपर्यंत येता नाही आवाज आणि कोणी ऐकत बी नाही. पाहून आम्ही चाललोय आता महाराष्ट्र सदनाला भेट द्यायला. इथून जवळच आहे महाराष्ट्र सदन, म्हणून दिल्लीमध्ये येऊन महाराष्ट्र सदनात आलो. गेटवर त्यांना विचारलं, म्हणलं आम्हाला अलाउड आहे का? अरे महाराष्ट्राचे तुम्ही, सगळ्यांना अलाउड आहे म्हणे.
ते मराठीच होते ना, कोल्हापूरचे होते.
ते म्हणे तुम्ही मराठीत बोला म्हणे, तुम्हाला अलाउड आहे लगेच.
हॉलमध्ये जायला सांगितलं ते नाही जाऊ शकता म्हणजे
नाही ते तर नाही जायचं आपल्याला, बाहेरून फिरून जाऊ, उद्या जाऊ हॉलमध्ये.
बाहेरून.
आणि त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली आम्हाला, उद्या शिवजयंती आहे, त्याच्यामुळे उद्या इथे या, सकाळी 8 वाजता कार्यक्रम आहे.
उद्या शिवजयंती
तर आम्हाला सकाळी टाईम पण आहे, कारण आमची फ्लाईट आहे 1 वाजता, तर आम्हाला 11 वाजेपर्यंत आम्ही फ्रीच आहे.
7:30ला बोलवले त्यांनी फेटे बांधायला.
मग सकाळी लवकर उठून 7 वाजता आम्ही इथं हजर होऊ, मस्त कार्यक्रम बघू, शिवजयंती दिल्लीमध्ये साजरा करू.
10 वाजेपर्यंत कार्यक्रम अटेंड कर.
मोर आहे इथं, गेला बा पळून तिकडं लगेच तो.
त्याला माहिती वावरत होत.
तर महात्मा ज्योतिबा फुले यांचं स्टॅच्यू आहे.
राहतो वाटतं तो.
हा इथलाच आहे, पळाला. महाराजांचा पुतळा महाराष्ट्र सदनासमोर. महाराष्ट्र सदनात गेल्यावर ज्या रुबाबात बसलो ना आम्ही, त्याच्यावरून आम्हाला कळलं का बरं बांधलेलं आहे ते महाराष्ट्र सदन. आम्ही अख्खी दिल्ली फिरलो, एवढ्या रुबाबात आम्ही कुठंच हिंडलो नाही.
कुठंच बसलो नाही.
महाराष्ट्र सदनात गेलो असं वाटत होतं आपल्या घरात बसेल, त्याच्यामुळे बांधलेलं आहे ते. आम्ही म्हणतो एकदम योग्य गोष्ट आहे ती. आणि दिल्लीमधल्या सगळ्या राज्यांच्या सदनांपेक्षा चांगलं सदन आहे आपलं. आता आम्ही चाललोय सरोजिनी नगरला. मेट्रोनी गेलो असतो पण जास्त टाइम लागला असता, आता थोडा टाइम कमी आहे आमच्याकडं, त्याच्यामुळे कॅब करून चाललोय. चौघ जण असल्यामुळे परवडतं बी कॅबनी, नाही का? एकट्याला थोडं परवडणार नाही.
स्ट्रीट फूड खाना है तो आप फिर चांदनी चौक के अंदर में घुस जाओ, जो आप ढूंढोगे वो मिलेगी।
चांदणी चौक, चांदणी चौक.
पोहोचलोय आम्ही आता सरोजनी मार्केटला. बघू एवढी हवा का बरं आहे सरोजनी मार्केटची. जर चांगलं काही असलं तर घेऊन जाऊ. ये भाई, सगळी गर्दीच गर्दी शॉपिंगसाठी. नुसते दुकान आहे, नुसते दुकान, गर्दी पा किती. इकडं पण तेवढीच गर्दी. हे सरोजनी मार्केट लईच मोठं आहे. हो, लई सामान येतं पण फिक्स रेट आहे. हे जे म्हणतात स्वस्त भेटतं, स्वस्त नाही, क्वालिटी पण नाही तेवढी. त्याच्यामुळं म्हणजे एवढं काही सामान नाही चांगलं, पण पोरी सोबत आणल्यावर घ्यावंच लागत ना, त्याच्यामुळं मग घेतोय आम्ही. आता आमचं लगेजचा इश्यू होता ना, एक सेपरेट बॅग बी घेतली एक्स्ट्रा, त्याच्यात टाकून घेऊन जायचं. दिल्लीची बारात VIP convoy जाणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण रस्ता बॅरिकेड लावून बंद करून टाकलाय. पाठीमागं पण ट्रॅफिक पकेट झालंय. नुसते आर्मीवाले गन घेऊन उभे हो डायरेक्ट. घ्या या रस्त्यावरून गेलाच नाही गडी, त्या गाड्या रस्त्यावरून गेला पण सगळं बंद करून टाकलं. 2 मिनिटं पुढं आलो, 2 मिनिटं नाही, एक गल्ली सोडून पुढं आलो, परत एक बंद VIP convoy आणखी इकडून आला. कोण आहे काय माहिती, शायद कतारचं डेलिगेशन आलेलं आहे ना, त्याच्यामुळे एवढी तगडी सिक्युरिटी. वा बाबा, नुसत्या गाड्या, नुसत्या गाड्या. राष्ट्रपती भवन आहे. ये पा,
काय लाइटिंग आहे.
मस्त लाइटिंग लावलेली आहे. हे राष्ट्रपती भवन.
हे नवीन पार्लमेंट आहे. मित्रांनो, दिल्ली फिरून झालंय. दिल्लीचं मेन जे सगळ्या प्लेसेस होते ते सगळे फिरून झाले. आता आम्ही नाश्ता जेवण वगैरे करून नाही का स्नॅक्स खाऊन, म्हणजे दिल्लीचं जे फेमस चाट आहे ना, चाट चाट सगळं खाऊन चाललोय परत. आमचं हॉटेल आहे कनॉट प्लेसला. आम्ही कनॉट प्लेसला सगळं चाट खाल्लं. आता चाललोय पायी पायी, तिथून वॉकिंग डिस्टन्सवरच आहे, 500 मीटरवरच हॉटेल आहे. मग पायी पायी चाललोय हॉटेलवर. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. Bye bye.